Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी वांग्याची भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. वांग्याची तुम्ही लाल भाजी, चिरून भाजी अशा तर केलीच असेल, पण अशा पद्धतीने भाजी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच चविष्ट होते. तर चला रेसिपीकडे वळूयात. तर इथेही मी चार ते पाच वांगी मधून कट करून घेतली होती, ती पाण्यात टाकून ठेवली आहेत. कढईमध्ये थोडंसं खोबरं घालून घेतलं आहे. खोबरं आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर येतोपर्यंत छान फ्राय करायचं आहे, तेल न टाकता. तर इथे खोबरं छान फ्राय झालेलं आहे. आता आपण एक वाटी शेंगदाणे घातलेले आहेत, एक लहान वाटी शेंगदाणे आहेत हे. शेंगदाणे देखील तेल न टाकता आपल्याला थोडेसे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर आता शेंगदाणेसुद्धा छान फ्राय झालेत. आता आपण जी चिरून घेतलेली वांगी होती ती कढईमध्ये घालायची आहे. वांगी जर पाण्यामध्ये ठेवली तर ती शक्यतो काळी पडत नाही, म्हणून चिरून झाली की वांगी लगेचच पाण्यात ठेवा आणि यामध्ये थोडंसं तेल टाकून ही वांगी आपण एक दोन मिनटं शिजून देणार आहोत. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण ही भाजी शक्यतो झणझणीत असली की खूप छान लागते. थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने वाटणाला नक्की कोथिंबीर घाला. आता हे छान बारीक वाटण काढून घेऊया. एकदम पेस्ट देखील करायची नाही आहे, थोडंसं ओबडधोबड आणि पाणी न टाकता आपल्याला हे वाटण काढाय करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता छान असं ओबडधोबड आणि सुकंच वाटण तयार झालेलं आहे आणि इथे मी थोडं देखील पाण्याचा वापर केलेला नाही आहे. जे शेंगदाणे घेतले होते ते देखील आता मी सेपरेट असे ओबडधोबड असे वाटून घेतलेले आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धी पळी तेल घातलेलं आहे. यामध्ये आपल्याला कोणताही लाल मसाला वगैरे घालायचा नाही आहे. आता हे छान व्यवस्थित असं हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण जी वांगी शिजायला ठेवली होती ती देखील पाहू शकता छान अशी खरपूस अशी शिजलेली आहेत. पन्नास टक्के आपल्याला वांगी ही शिजून घ्यायची आहेत. आता ही वांगी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि त्याच कढईमध्ये दोन ते तीन पळ्या तेल घालून घ्यायचं आहे. इथे ही लहान पळी आहे त्यामुळे मी तीन पळ्या तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेल कमी जास्त करू शकता. एक चमचा जिरे घालायचं आहे. जिरे तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे आणि जो मसाला आपण मिक्स करून घेतला होता तो घालून घेऊया. तो देखील एक मिनिटभर आपल्याला तेलावरतीच अशा पद्धतीने फ्राय करायचा आहे. तर मसाला इथे छान फ्राय करून झालेला आहे. आता जी आपण वांगी फ्राय करून घेतली होती ती यामध्ये घालून घेऊया.
तर एका साईडला एका पातेल्यामध्ये मी एक ग्लास पाणी गरम करून ठे ठेवलेलं आहे. तर अगदी उकळीचं पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे. थंड पाणी घालू नका, नाहीतर वांग्याची जी चव असते ती निघून जाते. आता तुम्हाला जितकं पाणी लागते तितकं तुम्ही यामध्ये घाला, पण आपली वांगी ऑलरेडी फिफ्टी पर्सेंट शिजलेली आहेत, त्यामुळे मी इथे एक ग्लास इतकंच पाणी घातलेलं आहे. आता मंद गॅसवरती आपण झाकण ठेवून शिजून घ्यायची आहेत वांगी. आता इथे तुम्ही पाहू शकता एक तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि वांगी आपण पुन्हा छान मिक्स करून घेऊया. तुम्हाला जितका रस्सा ठेवायचा आहे तितकं पाणी यामध्ये तुम्ही ॲड करा. तर थोडंसं इथे वांगं कच्चं आहे, त्याच्यामुळे मी पुन्हा दोन ते तीन मिनटासाठी वांगी पुन्हा झाकून ठेवणार आहे. खूपच कमी वेळात आणि कमी साहित्यात ही भाजी होते तयार. तुम्ही डब्यासाठी किंवा सणासुदीला देखील ही वांग्याची भाजी नक्कीच करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी पाच ते सहा मिनटातच आपली वांगी छान शिजलेली आहेत. वरनं थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि वांगी आपण छान मिक्स करून घेऊया. खूपच चटपटीत होती ही वांग्याची भाजी. तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर, वरण भाताबरोबर कशासोबतही भाजी एन्जॉय करू शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच एक सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.